बांबूतून आर्थिक विकासाची संधी साधा, कोकण कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक अजय राणे यांचं आवाहन. आजरा इथं बांबू लागवड आणि हस्तकला कार्यशाळा उत्साहात.
शासनाच्या सकारात्मक धोरणामुळे आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांची बांबू पिकासाठीची चळवळ जोरदार होत आहे. शेतकऱ्यांचा बांबूकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. यामुळे शेतकरी बांबू पिकाकडे वळत आहेत. त्यातून आर्थिक विकासाची संधी आहे, ती साधा, असे आवाहन कोकण कृषी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर अजय राणे यांनी केले. आजरा येथे बांबू लागवड तंत्रज्ञान व हस्तकला कार्यशाळा झाली. डॉक्टर अनिल देशपांडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कृषी उपसंचालक बसवराज मास्तोळे, ICECचे कार्यकारी संचालक डॉक्टर प्रमोद कुमार, IIT पवईचे राजाराम देसाई, ICECचे डॉक्टर विलास जाधव, सहाय्यक गटविकास अधिकारी दिनेश शेट्टे, उपविभागीय कृषी अधिकारी किरण पाटील, आत्माचे माजी अध्यक्ष इंद्रजित देसाई प्रमुख उपस्थित होते. कृषी विभाग, आत्मा आणि आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशन यांच्या वतीने कार्यशाळा आयोजन झाले. तालुका कृषी अधिकारी भूषण पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. डॉक्टर राणे यांनी बांबू लागवड तंत्रज्ञान, संगोपन, बांबू काढणी व विक्री व्यवस्थापन याबाबत माहिती दिली. बांबू डिझायनर रितेश ढोले म्हणाले, बांबूला संसाधन म्हणून न्याय मिळणे आवश्यक आहे. त्याकरिता बांबूचा औद्योगिक वापर वाढला पाहिजे. या वापरासोबत स्थानिक बांबू कारागीर आणि तरुणांना रोजगार उपलब्ध होतील. प्राध्यापक प्रमोद कुमार म्हणाले, बांबूबाबत केंद्र शासन मिशन राबवित आहे. याचा प्रायोगिक उपक्रम आजरा तालुक्यात सुरू आहे. बांबू शेतकऱ्यांची नोंद करण्याबरोबर त्यांना तांत्रिक मदत करण्याचे काम बेंगळूरचे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल इकॉनॉमिक संस्था करणार आहे. श्री मास्तोळी, श्री देसाई, रणजित सरदेसाई यांची भाषणे झाली. यावेळी माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, KV Yesne, Aniket Charati, बांबूतज्ञ सतीश कांबळे, प्राचार्य doctor Ashok Sadale, Sudhir Kumbhar, GM Patil, Vasantrao Taralekar, advocate Vikas Patil, CR Desai, Vijay Thorwat, Raju Potnis, Sambhajirao Sawant, PB Kolekar, प्राध्यापक मल्लिकार्जुन शिंत्रे, नचिकेत भद्रापुरे, अमित येमगेकर आदीसह कृषी विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रदीप माळी यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.